हॅलो स्टुडंट, इंग्रजी वाचन करताना चुका होऊ नयेत यासाठी काही धमाकेदार अशा इझी अशा ट्रिक्स मी तुम्हाला आज सांगणार आहे, ज्याच्यामुळे की तुमची एकही चूक होणार नाही. परंतु एक महत्त्वाची गोष्ट असते डिअर स्टुडंट्स, की तुम्हाला सर्व ज्या गोष्टी मी व्हिडिओत सांगते आहे त्या काळजीपूर्वक ऐकायच्या आहेत. एक नोटबुक घेऊन बसा आणि त्या सर्व गोष्टी ज्या आहेत, ते सर्व शब्द, ते काही रूल्स असतील तर ते सगळं तुम्ही लिहून काढा. म्हणजे ह्या Easy Tricks ज्या आहेत त्या तुम्हाला सहज समजतील आणि तुमची एकही चूक होणार नाही. चला तर करूया व्हिडिओला सुरुवात. तर बघा कोणत्या आहेत ह्या Easy Tricks. तर अतिशय महत्त्वाची आणि सोपी अशी एकत्र एकत्र सगळ्या रूल्सची एकत्र अशी एक मी ट्रिक सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, मी तुम्हाला ही मध्येच ट्रिक सांगणार आहे. ओके, सो या ट्रिकच्या मदतीनं तुमचं हे इंग्रजीचं वाचन जे आहे ते अत्यंत सोपं होणार आहे. चला तर बघूया, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा इथे काही शब्द दिलेले आहेत मी तुम्हाला, ईट, here, belt, cake. यामध्ये जर तुम्ही उच्चार वेगवेगळे पाहिले कशा पद्धतीनं होतात तर तुमच्या लक्षात येईल. पहा इथे उच्चार जो आहे तो ई असा आहे, म्हणजे इथे ईने उच्चार सुरू होतो. हिअर याच्यामध्ये जसं की इथे लेटर ई आहे तर ईचा उच्चार ईने होतो, ईट. तसंच here, here इथे तुम्हाला ई सोबत ए लेटर आहे तर इथे तुम्हाला जो उच्चार दिसेल तो ई अ असा उच्चार दिसेल, ही अर. ओके, इथं उच्चार जो आहे ईचा तो तुम्हाला बेल्ट, बेल्ट म्हणजे इथे उच्चार तुम्हाला ए दिसेल, ए म्हणजे मात्रा, बेल्ट, एचा उच्चार ए, ब ई बे, ब ई बे म्हणजे एचा उच्चार. याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर केक, केक याच्यामध्ये हा ई जो आहे तो तुम्हाला इथे सायलेंट दिसेल. मग प्रश्न पडतो की ईचे नेमके कोणते उच्चार कुठे करावे. तर हा जो ईचा उच्चार गोंधळात टाकणारा आहे तर त्याची एक खूप बेस्ट अशी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये. त्या ट्रिकच्या मदतीनं ती जर ट्रिक तुम्ही अभ्यासली ना तर तुम्हाला ईचा एकही उच्चार कधीच अवघड जाणार नाही. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण एचे सर्व उच्चार शिकले की ज्यामधनं एकही चूक होणार नाही, संपूर्ण इंग्रजी वाचता येईल. आता हे असे एक एक उच्चार आहेत, हे सगळे उच्चार जर तुम्ही ट्रिकसहित पाहिलेत, लक्षात ठेवलेत तर तुम्हाला खूप सोपं जाईल. तर मी तुम्हाला आज जे काही रूल्स सांगणार आहे ह्या रूल्सच्या सोबत मी एक छान ट्रिक सांगणार आहे. ह्या ट्रिकच्या मदतीनं तुम्हाला ईचे सर्व साऊंड अगदी क्लिअर होणार आहेत, खूप अगदी एका मिनिटाच्या ट्रिकमध्ये. ओके, सो सध्या आपण बघूया हे सगळे वेगवेगळे उच्चार कशा पद्धतीनं येत असतात, कोणता उच्चार कुठे आणि केव्हा केला जातो. सी अगदी सोपा रूल आहे हा. सी व्ही सी हा एक रूल आहे. सी व्ही सी म्हणजे सी म्हणजे कॉन्सनंट, व्ही म्हणजे वॉवल आणि सी म्हणजे कॉन्सनंट. म्हणजे दोन कॉन्सनंटच्या मध्ये जर ई हा लेटर आला असेल तर त्याचा उच्चार ए होतो. ए म्हणजे मात्रा. सो आता बघा बी आणि डी. सो बी कॉन्सनंट आहे, डी कॉन्सनंट आहे, हे कॉन्सनंट हे कॉन्सनंट, यामध्ये कोणतं लेटर आलं आहे? ई. सो दोन्हीच्यामध्ये ई लेटर आलेलं आहे दोन कॉन्सनंटच्यामध्ये, तर याचा उच्चार होतो ए. ए म्हणजे मात्रा, म्हणून मी ब वर मात्रा दिलाय बे ड. Okay, bed. तसाच सेट. सो हा असणार आहे स, हा असणार आहे ट आणि ए, एसाठी मी दिलेला आहे सवर एक मात्रा, राईट. सेट म्हणजे ईचा उच्चार हा मात्रासारखा होतो आहे. म्हणजे हे पहिला रूल जो आहे सोप्या शब्दात, तर ई तीन अक्षरी आणि चार अक्षरी लेटर्समध्ये, मोठ्याही लेटरमध्ये हा उच्चार होतो पण खूप कमी प्रमाणामध्ये होतो. पण तीन चार पाच अक्षरी लेटर्स जे असतात तर त्याच्यामध्ये जनरली अशा प्रकारचा उच्चार होतो. जर ई आला असेल तर मात्राचा उच्चार करायचा. सेकंड रूल आहे, जर शेवटी ई आला तर तो सायलेंट असतो, मॅजिकल ई आहे ना, हे तुम्हाला माहीत झालं आहे आता, तरी नसेल माहिती तर लक्षात घ्या. केक, इथं ई शेवटी आहे, फाईल इथं ई शेवटी आहे, इथे ई, सगळीकडे ई, पण कुठे पण ह्या ईचा उच्चार होत नाही. बघा ह्या सीचा उच्चार क, ह्या एचा उच्चार आपल्याला ए करायचा असतो म्हणजेच मात्रा करायचा असतो, म्हणून मी याच्यावर मात्रा देते. ह्या कचा उच्चार पुन्हा आपण करतो क, पण ह्या ईचा उच्चार आपण करत नाही. इथे आपण के के असं लिहित नाही. ओके, सो के के करायचा नाही उच्चार, किंवा हा होमे करायचा नाही. सो होम, ई सायलेंट, म्हणून कुठेही शेवटी ई आलेला असेल, छोटा मोठा कसलाही शब्द असू द्या, शेवटी ई असेल तर तो वाचायचा नसतो, तो सायलेंटच ठेवायचा असतो. आजच मी आणखी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे पहा, ज्यामध्ये मी तुम्हाला स्पेलिंग कशा पद्धतीनं लिहायचं आहे ती एक नवीन सिरीज आपण सुरू केलेली आहे. सो ती जरूर पहा, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला कशा पद्धतीनं स्पेलिंग बनवायचे, पाठ न करता स्पेलिंग कसे बनवू शकाल ते मी सांगितलेलं आहे. तो व्हिडिओसुद्धा जरूर पहा. सो बघूया रूल थ्री. हा जो रूल थ्री आहे त्यात बघा, ईच्या नंतर जर आर लेटर आलेला असेल, ईच्या नंतर आर जर आलेला असेल तर उच्चार अ करावा लागतो. बघा बऱ्याच वेळेस प्रश्न पडतो की ईचा उच्चार पण अ सारखा होतो, ई येतो लेटर मग ई उच्चार होत नाही, अ कसं काय होतो? तर त्याचा नियम असा आहे बघा, ईच्या नंतर आर, ओके, ईच्या नंतर आर जर आलं असेल तर अ उच्चार होतो. जसं की व्ही ई, मग व्ही ईचा उच्चार ईच्या नंतर आर आहे, मग व्ही ईचा उच्चार मला काय करावा लागेल, व.
ओके, अ उच्चार केला. अ हा लपलेला असतो व मध्ये, म्हणून ह्या वच्या सोबत अ लिहायची गरज नसते. सो व मध्येच अ लपलेला असतो, म्हणून हा झाला व आणि र ब वर. लिहिण्याची पद्धत जोड शब्द आहे त्यामुळे अशा पद्धतीनं लिहावा लागतो वर्ब असा. ओके, सो हा होतो वर्ब. तसंच इथे बघा ली व र, लिव्हर, लिव्हर. सो इथंही तुम्ही पाहाल ईच्या नंतर आर आहे. ईच्या नंतर आर असला की ह्या ईचा उच्चार काय करायचा, अ करायचा. हा ली, हा व, अ र, व अ व र, लिव्हर. क्लिअर? तसंच बघा कॉम्प्युटर, पावडर, अर, अर, कॉम्प्युटर. टमध्ये अ लपला मग हा उच्चार होईल टर. पावडर, ड र, पावडर. ओके, सिल्वर इकडे बघूया आपण. So see here now see. So काय होईल बघा, silver, silver, there, there. Clear clear. So जर ई आर येत असेल तर अ उच्चार करायचा आहे, हे लक्षात ठेवा. नेक्स्ट रूल बघूया आपण, रूल नंबर फोर. समजा समजा ह्या ईच्या नंतर आर आणि आरच्या नंतर पुन्हा ई आला. ओके, आपण हा रूल काय पाहिला की ईच्या नंतर फक्त आर असेल तर अ उच्चार करायचा आहे, पण ह्या आरच्या नंतर पुन्हा ई लेटर आलेला असेल, आरच्या नंतर ई, तर मग ई अ र असा उच्चार करायचा आहे. ई अ र कसा बघा, H E R E. Okay, म्हणजे बघा इथे काय शब्द आहे, ई, ईच्या नंतर आर आणि ह्या आरच्या नंतर पुन्हा ई. ओके, ई वॉवल आणि आर आहे आणि आरच्या नंतर पुन्हा शेवटी ई आहे. मग अशा पद्धतीनं जेव्हा ई आर ई अशी जोडी असेल, थोडक्यात काय ई आर ई अशी जर जोडी आलेली असेल तर त्यावेळेस ई अ र असा उच्चार करायचा आहे. मग एचसाठी ह, okay, plus E R E, E R ईचा उच्चार ई अ र, इयर. मग ह ई, ह ई ही, ही अ र म्हणून उच्चार होतो हिअर. तशाच पद्धतीनं M E R E mere, mere, M E R E mere. मोठा शब्द जरी असेल तरी सेम उच्चार होईल ॲटमॉस्फिअर, ॲटमॉस्फिअर. इथे जो मी उच्चार लिहिलेला आहे पहा, त्याच्यामध्ये टी ट लिहायचा राहिला आहे, मी वर दाखवला आहे ॲटमॉस्फिअर, ॲ ट, ॲच्या नंतर ट राहिलेला आहे, सो इथं ट लिहा ॲटमॉस्फिअर. तसाच सिव्हिअर, सिव्हिअर का, कारण ई आर ई जोडी आहे म्हणून उच्चार शेवटी येणार. आता ह्या व्हीमध्ये ई आलेला आहे पहा, व्ही म्हणजे ई वेलांटी, वियर, right. Next rule number five.
ईच्या नंतर जर ए लेटर आलेला असेल तर ई उच्चार करायचा आहे. ओके, दीर्घ ई. जसं बा इथं ई ए आहे, ई ए आहे, ई ए आहे. सो काय करणार? सो ई उच्चार करायचा आहे. या एचसाठी ह है ना, आणि ई अ याच्यासाठी ई, ह अधिक ई अधिक टीसाठी ट. सो ह ई ट म्हणजे हीट. तसाच it, mean, neat, cheat, mean किंवा मिनिंग. मीनही होऊ शकतो, मिनिंगही होऊ शकतो. मोठा शब्द असेल तरी पण रूल सेमच राहतो. ई अ जोडी आली तर दीर्घ ई उच्चार करायचा, मीन, ईट. सो हा दीर्घ ई असणार आहे. क्लिअर? सो या पद्धतीनं ई अ असेल तर दीर्घ ई उच्चार करावा. नेक्स्ट रूल पहा. जर सपोज डबल ई आलेला असेल, ओके, डबल ई आला असेल तरीसुद्धा दीर्घ ई उच्चार होतो. ई अ आले असेल तरी पण दीर्घ ई आणि डबल ई आलं तरी पण दीर्घ ई. म्हणजे F double E D feed, कारण दीर्घ ई म्हणून दुसरी वेलांटी दिली आहे मी इथे, फीड, फीड. उच्चार करताना कसं कळायचं तर उच्चार थोडासा लांब केलेला असतो. ओके, फीड, मीट, मीट असं नाही, मीट, फिट असं नाही, फीड. ओके, सो दीर्घ उच्चार असतात, जसं की सीड्स, जीप, तसंच स्वीप किंवा beep. Okay, so sweep, beep हे सुद्धा ई दीर्घ ईचे उच्चार आहेत. नेक्स्ट रूल बघूया. सपोज ई ए लेटर आलेलं आहे परंतु ई ए नंतर आर आलेला आहे. बघा, ई ए नंतर आर आल्यास त्याचा उच्चार काय करायचा आहे? ई अ उच्चार करायचा आहे, ई अ. ओके, सो फक्त ई ए नाही तर ई एच्या नंतर आर आलेला आहे, ई ए आर आलेला आहे. ओके, सो त्यावेळेस आपल्याला ई आणि सोबत अ पण उच्चार करायचा असतो. सो बघा, for example dear, so E आहे, ए आहे आणि याच्यानंतर आर आहे. म्हणजेच काय, जर जोडीमध्ये ई ए आर असेल, ई ए आर, ओके, तुम्ही वर पाहिलं इथे पण ई आर ई आहे, ई आर ई आलं तर इयर होतो की नाही. सो तशाच पद्धतीनं इथे सुद्धा ई ए आर असेल तर ई अ र उच्चार होतो, इयर. म्हणजे तुम्ही रूल नंबर फोर आणि रूल नंबर सेवन ह्या दोन्ही सेमच लक्षात येईल तुमच्या, आहे ना. फक्त इथं ई आर ई आहे, इथे ई ए आर आहे, पण उच्चार सेम आहे, ई अ र. इथे पण शेवटी आर आला तर ई अ रच उच्चार होतो, म्हणून डिअर, टियर, नियर, फिअर. पण यामध्ये अ उच्चार घ्यायचा असतो हे लक्षात घ्या. ओके, नाव नेक्स्ट रूल बघा, एट, रूल नंबर एट. ईच्या नंतर जर आर आला ईच्या नंतर जर आर आला तर उच्चार करायचा अ. बघा, ईच्या नंतर आर, आता व्ही ई, ईच्या नंतर आर, इथे पण ईच्या नंतर आर आहे, इथे पण ईच्या नंतर आर, ई नंतर आर, ई नंतर आर, अ उच्चार करायचा आहे. अ उच्चार तर दिसतच नसतो, म्हणून बघा V E R verb, verb. So व्हीसाठी व, ईसाठी अ आहे, अ, ओके, हा आर आहे, आरसाठी र परंतु लंगड र, आणि बीसाठी ब. सो व अ, व र जोड शब्द आणि ब, वर्ब, वर्ब. ओके, व म्हणू शकता किंवा वर्ब म्हणू शकता. तसं jump, term, hub, right. Now next hurt, perk, perk, P E. Okay, so मला असं वाटतं की तुमचे सर्व रूल्स जे आहेत ते अगदी इथं पक्के होणार आहेत. धमाकेदार ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, सो बघा हे सगळे दहा रूल्स आहेत, पण दहाला दहा रूल्स तुम्ही ह्या एका ट्रिकनं लक्षात ठेवू शकणार आहेत, फक्त समजून घ्यावं लागतं. मग मी एक्झाम्पल का दिलेले आहेत, कारण नुसते एका ह्याच्यावर लक्षात नाही राहणार, नुसती ट्रिक सांगितली असती तर लक्षात नसतं राहिलं. सो त्यासाठी सर्व रूल्स डिटेलमध्ये दिलेत, ट्रिक लक्षात ठेवा, त्या मदतीनं तुम्ही शब्द पाहिले की तुम्हाला सहज जमेल. रूल नंबर नाईन बघा, ईच्या नंतर जर डब्ल्यू आला तर यू उच्चार करायचा आहे, म्हणजेच थोडक्यात ई डब्ल्यू ही पेअर जर आली तर तुम्हाला यू उच्चार करायचा आहे. जसं की F E W, C F E W few, E W आहे, इथे यू ई डब्ल्यू आहे, न्यू, you उच्चार करायचा आहे. एनचा उच्चार न आणि ई डब्ल्यूचा उच्चार U, new. C H, C H च, ई डब्ल्यूचा उच्चार यू, च्यू. ओके, सो तशाच पद्धतीनं ड्यू, शू, कॅशू, कॅशू काजू आवडत असतील सर्वांना, कॅशू है ना, कॅशू म्हणजे काजू, cashew. So cashew, U, mu, mew, flew, flew. So E W, E W pair आली की हा यू उच्चार करायचा. नेक्स्ट रूल आहे टेन्थ रूल, ई नंतर जर वाय आला तर ई उच्चार होतो. ईच्या नंतर वाय आलेला असेल तरीसुद्धा ई उच्चार होतो. जसं बघा आता इथं ई वाय आहे, मंकी, मंकी, ई आहे, की, के ई वाय, की, वेलांटीचा उच्चार ई म्हणजे हॉ की, हॉकी, की उच्चार. ट्रॉली, ली म्हणजे ईचा उच्चार. Okay, so E Y E, E Y E, E Y E. Okay, so बघा आता तुम्ही म्हणाल की मॅडम कोणती ट्रिक सांगणार होतात तुम्ही, तर ही आहे पहा ती धमाकेदार ट्रिक. ह्या ट्रिकच्या मदतीनं तुम्ही सहजच, अगदी सहजच तुम्ही लक्षात ठेवू शकणार आहात. ओके, सपोज अजून इथे एक शब्द लिहायचा राहिला, की लिहूया आपण इथे की. ओके, सो ई वाय आलेलं असेल तर उच्चार होतो ई, दीर्घ ई. सो आता ह्या सर्व शब्द बघा आता इथं bed, verb, here, meet, dear, new, key. हे सर्व शब्दांमध्ये तुम्ही जर पाहिलं तर इथं उच्चार होतो ए. ट्रिक नीट समजून घ्या, ट्रिक नीट समजून घ्या. ह्या ट्रिकच्या मदतीनं दहाला दहा रूल्स समजणार आहेत. ओके, सो बेड याच्यामध्ये उच्चार येतो ए, वर्ब याच्यामध्ये अ, here, year, मीटमध्ये येतो ई, इथे ई, इथं यू, इथं ई. सो कॉमनली ट्रिक काय आहे तर बघा, तुमच्या लक्षात येईल स्टुडंट्स की तुम्हाला सगळ्यात जास्त उच्चार कोणता आहे? E, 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 E. Okay, सोपी गोष्ट, सोपी ट्रिक कोणती लक्षात ठेवायची आहे की ई उच्चार होतोय, जास्तीत जास्त वेळेस ई उच्चार होतो. आणि आणि हा एक रूल लक्षात ठेवायचा, तीन लेटर चार लेटरचे जर वर्ड्स आलेले असतील तुम्हाला फोर फाय लेटरपर्यंतचे, तर त्यावेळेस जर ई आलेला असेल दोन कॉन्सोनंटच्या मध्ये तर त्याचा उच्चार ए करायचा आहे. ए म्हणजे मात्रा. ओके, जसं की बेड, बेड म्हणजे एकच उच्चार लक्षात, दोनच उच्चार लक्षात ठेवा, एक नाही सॉरी दोन उच्चार लक्षात ठेवा, एक मात्राचा आणि एक वेलांटीचा. आहे की नाही मजेशीर ट्रिक? मात्रा आणि वेलांटी ह्या दोनच गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत, मात्रा आणि वेलांटी. म्हणजे मात्रा म्हणजे ई म्हणजे ए, ए उच्चार आणि वेलांटी म्हणजे ई उच्चार. येते लक्षात? क्लिअर? मात्रा म्हणजे ए आणि वेलांटी म्हणजे ई. सो हे दोनच उच्चार लक्षात घ्यायचे आहेत, कोणताही शब्द येऊ द्या. बघा आता मात्रा माहीत असेल तर मी बेड उच्चार करेल, ईचा उच्चार आता इथे हा एक आहे, पण अ उच्चार जो आहे तो ईच्या नंतर आर असेल तरच उच्चार होतो, त्यामुळे हे शब्द खूप कमी आहेत. ओके, त्यामुळे हा तुम्ही थोडासा तुम्हाला नाही लक्षात राहिला किंवा तुम्ही पाठ करून घेतला तरी ओके. पण इथे बघा ई दिसला की इयर उच्चार करायचा, ही अर, ई शेवटचा ई मॅजिकल माहितीच आहे, त्यामुळे ईचा उच्चार तुम्ही वाचणारच नाही आहात. स म ई, डबल ई दिसो ई दिसो काय उच्चार करायचा आहे? ई. मीट, डिअर, ई दिसलं की काय उच्चार कराल? जोडी आहे, ई दिसलं जोडी आहे, इथं सिंगल आहे बघा, इथे जोडी नाही आहे. ठीक आहे, सो बाकी इथे सगळीकडे तुम्हाला दोन दोन वॉवेल दिसतात. क्लिअर? ई डब्ल्यू सोडून. So ear, E, meet, dear, D E, D E, dear. So सगळीकडे जनरली लक्षात ठेवलं तर ट्रिक काय आहे तुमची, मग ई दिसला की ई उच्चार करा. ओके, फक्त एक्सेप्शन हे हे एक वे रूल लक्षात ठेवावं लागेल, म्हणजे एकूण रोल रूल फक्त दोन पाठ करा, मात्राचा ए उच्चार, वेलांटीचा ई उच्चार. ई दिसला की जास्तीत जास्त वेळेस तुम्ही उच्चार करणार आहात ई आहे की नाही धमाकेदार ट्रिक ही? धमाकेदार ट्रिक ई. ओके, सो ही आहे तुमची धमाकेदार ट्रिक ई. सो सगळीकडे उच्चार करा तुम्ही ई. ईचा उच्चार ई. जास्तीत जास्त वेळेस होणारा हा उच्चार आहे. सगळीकडेच होतोय असं म्हणत नाही मी, पण खूप जास्त वेळेस होणारा उच्चार हा आहे. सो ई दिसला की ईच, बंदुकीतनं गोळीच निघाली पाहिजे. ई दिसला की ई. आहे की नाही सोपी युक्ती? सो कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ट्रिक कशी वाटली हे पण मला जरूर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आणि इंग्रजीचं वाचन शिकण्यासाठी ह्या सगळे रूल्स जे आहेत तुम्ही नक्की फॉलो कराल अशी मी आशा करते. म्हणजे तुमचं इंग्रजी नक्कीच येणार आहे, तुम्हाला इंग्रजी वाचता येणारच आहे. Okay, thank you so much, thank you. आवडल्यास लाईक जरूर करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. Thank you so much for watching.